नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आंब्याचे वेगवेगळे पदार्थ या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, पण आज आपण आंब्यापासून एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे आंब्याच्या रसातील उकडीचे मोदक. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. तर सारण तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एक कप इतका ओला नारळाचा चव, अर्धा कप गूळ, अर्धा कप आंब्याचा गर काढून घेतलेला आहे, एक टीस्पून खसखस भाजून घेतलेली आहे, एक टीस्पून इतकी वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. गॅसवर पॅनमध्ये आपण एक टीस्पून इतकं तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला ओला नारळाचा चव काढून घेणार आहोत. गॅस इथे मीडियम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक ते दोन मिनिटांसाठी आपण याच पद्धतीने चांगलं परतून घेऊया. चव इथे आपण एक ते दोन मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ काढून घ्यायचा आहे. गूळ या पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन यामध्ये मेल्ट होईल. चांगला मिक्स करून घेऊया. गॅस इथे आपण मीडियमच ठेवून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच आपण हे परतून घेणार आहोत. गूळ आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आंब्याचा जो गर काढून घेतलेला आहे तो सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया आणि सारण चांगलं घट्टसर होईपर्यंत परतून घेऊया. जोपर्यंत आपलं सारण परतून होतंय तोपर्यंत जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल दिसतीये ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन recipe चं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. हे बघा, याच पद्धतीने आता आपण परतून चांगलं घट्टसर होईपर्यंत मिक्स करून घेणार आहोत. सारण चांगलं घट्ट होईपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त कोरडं झालेलं आहे. आपल्याला सारण खूप जास्त कोरडं सुद्धा करून घ्यायचं नाहीये आणि खूप जास्त ओलसर ठेवून घ्यायचं नाहीये. ओलसर राहिले तर मोदक फुटतात जेव्हा आपण वाफवतो तेव्हा, आणि कोरडं झालं तर सारण हे कडक होऊन जातं. आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेली खसखस काढून घ्यायची आहे आणि वेलची आणि जायफळची पावडर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आणखीन एक ते दोन मिनिटांसाठी आपण मीडियम गॅसवरती हे चांगलं एकजीव करून घेऊया.
इथे आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे बाजूला ठेवून पूर्णपणे थंड करून घेऊया. तोपर्यंत यासाठी लागणारी उकड काढून घेऊया. उकड काढण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे एक कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप आंब्याचा गर, एक टीस्पून साखर, एक टीस्पून साजूक तूप, चिमूटभर मीठ लागणार आहे आणि अर्धा कप इतकं पाणी लागणार आहे. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर पाणी काढून घेऊया. गॅस इथे आपण फुल करून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला साखर काढून घ्यायची आहे, चिमूटभर मीठ, आपण जे साजूक तूप घेतलेलं आहे ते सुद्धा काढून घेऊया. यामध्येच आंब्याचा गर सुद्धा काढून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. पाण्याला इथे चांगला उकळ आलेला आहे. हे बघा, गर आपण पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण घेतलेलं तांदळाचं पीठ यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. पीठ चांगलं यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ इथे चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तयार उकड इथे मी ताटामध्ये काढून घेते. हे बघा, चमच्याने आता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण जे आहे ते थोडं कोमट होईल. पीठ आपल्याला थोडंसं कोमट झाल्यानंतर मळून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण पाच मिनिटांसाठी मळून घेणार आहोत. या पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये काही गुठळ्या राहणार नाही. पीठ इथे आपलं कोमट झालेलं आहे. सुरुवातीला आपण हातानेच मिक्स करून मळून घेणार आहोत. हे बघा, पीठ इथे आपण एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी आपल्याला यावरती या पद्धतीने शिंपडून घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. लागेल तसं पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे आणि पीठ मस्तपैकी मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने, याच पद्धतीने आता आपण हे पीठ मळून घेऊया.
इथे आपण पीठ चांगलं मऊ होईपर्यंत मळून घेतलेलं आहे. हे बघा, थोडंसं पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा मळून घेऊया. एक छोटासा गोळा आपल्याला याच्यातला काढून घ्यायचा आहे, जेवढ्या आकाराचा आपल्याला modak तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, असं हातावरती गोल करून बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता एक पण क्रॅक पडत नाही, इतपत आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता मी थोडासा तुपाचा हात लावून घेते आणि पुन्हा हे थोडंसं एकजीव करून मळून घेते. या पद्धतीने जर का तुम्ही पीठ मळून घेतलं तर अजिबात तुमच्या मोदकांना क्रॅक जाणार नाही. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे ज्यामध्ये मी modak वाफवण्यासाठी ठेवून घेणार आहे. त्याला आपण थोडंसं तुपाचा हात या पद्धतीने लावून घेऊया, जेणेकरून आपण जेव्हा modak वाफवून घेऊ ना ते चिकटणार नाही. हे बघा, इथे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. या पद्धतीने हातावर थोडंसं मळून घेऊया. इथे मी थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे, हातावरती लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला मोदकाची पारी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवून घ्यायचं आहे आणि वरचा जो कडेचा भाग आहे तो या पद्धतीने हाताने प्रेस करत या पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपली मोदकासाठी लागणारी पारी तयार झालेली आहे. यामध्ये आपण आपलं जे सारण आहे ते भरून घेऊया. मध्यभागी भरून घ्यायचं आहे आणि अंगठ्याचा बाजूचं बोट आणि ह्या बोटाने आपल्याला या पद्धतीने प्रेस करत याच्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता आपण हे बंद करून घेऊया. वरचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे आपला modak बनून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व modak तयार करून घेऊया. इथे आपले सर्व modak बनून तयार झालेले आहेत. आपण जे साहित्य घेतलेलं त्यामध्ये मोजून बरोबर अकरा modak तयार झालेले आहेत. आता आपण हे स्टीमरमध्ये ठेवून दहा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. स्टीमरमध्ये पाणी आपण चांगलं उकळवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि आठ ते दहा मिनिटांसाठी चांगले वाफवून घ्यायचे आहेत.
दहा मिनिटांसाठी ते आपण मोदक चांगले वाफवून घेतलेले आहेत. झाकण उघडूया. बघा मस्त टम्म फुगलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मोदक आपल्याला बाहेर काढून कोमट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे चाळणीतून बाहेर काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले आंब्याच्या रसातील स्वादिष्ट मोदक बनवून तयार झालेले आहेत. आंब्याचा सीझन संपण्या अगोदर ही recipe घरी नक्की करून बघा. आजची recipe तुम्हाला कशी वाटली व आंब्याच्या इतर कोणत्या recipe तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला आवडतील ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.